मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटना तसेच मिरज शहरातील शिवप्रेमी संघटनांकडून दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी आठ वाजता भव्य अशी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत आम्ही शिवभक्त संघटनेकडून अठ्ठावीस फुटी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मिरवणुकीचं मुख्य आकर्षण होते. मिरवणूक पाहण्यासाठी ना भूतो न भविष्यती अशी अलोट गर्दी मिरवणूक मार्गावर पाहावयास मिळाली. मिरजेतील शास्त्री चौक येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. डॉल्बी, लेझर शो आणि फटाक्यांच्या आतषबाजीने मिरजेतील वातावरण ढवळून निघाले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने मिरजेतील अवघे वातावरण शिवमय झाले. तर मिरवणुकीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, प्रभू श्रीरामांचा पुतळा, रुद्र अवतार महाबली हनुमानाचा पुतळा असे अनेक ट्रॅक्टरवरून मिरवणुकीत सामील झाले होते. सदरची मिरवणूक शिवतीर्थ येथे जाऊन अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला उपस्थितांनी मानवंदना आणि मानाचा मुजरा करून मिरवणुकीचा रात्री उशिरा समारोप करण्यात आला.
कैसे चलेगा? बोले फिर से दोनों हाथ ऊपर करके बोले, छत्रपति शिवाजी महाराज के जय! भवानी हर हर आज के इस पावन अवसर पर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आरोग्य पंढरी मिरज, सांगली, कुपवाड नगरीत बोलून आपण जो माझा सन्मान केलात आहे, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज के इस कार्यक्रम में हमारे बीच उपस्थित विकास दादा, संदीप जी, रविंद्र जी, विनय जी, संजय वाले जी, संजय बापू जी, रसराज मुलू जी, प्रशांत जी, सोनल जी, सोनल बहन जी, प्रशांत भाई, प्रणव भाई और उपस्थित सब मंचस्थ महानुभाव और मेरे साथ.